नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील पस्तीस धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. पाच ऑक्टोबर शनिवार, काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महायुती सरकारने एकामागून एक निर्णयांचा धडाका लावला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत तब्बल चौतीस निर्णय घेण्यात आले आहे. तर बघा, पहिला सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, राज्यातील अकृषी कर पूर्णपणे माफ, महसूल विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, महसूल न्यायाधिकरणाच्या अध्यक्ष व सदस्यांसाठी जाहिरातीद्वारे अर्ज मागवणार, महसूल विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय, दौंड येथे बहुउद्देशीय सभागृह नाट्यगृहासाठी शासकीय जमीन, महसूल विभाग. त्यानंतर बघा, त्र्यंबकेश्वर तालुक्यातील किकवी प्रकल्पाच्या कामास मान्यता, जलसंपदा विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय बघा, टेंभू उपसा सिंचन योजनेस स्व अनिल भाऊ बाबर यांचे नाव, जलसंपदा विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय बघा, पूर्णा नदीवर दहा साखळी बंधाऱ्यांच्या कामांना गती देणार, सिल्लोडमधील जमिनीला सिंचन, जलसंपदा विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय, प्राचीन व ऐतिहासिक वास्तूंचे नुकसान केल्यास आता दोन वर्षांचा तुरुंगवास, एक लाख दंडाची तरतूद, पर्यटन विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, राज्यातील खेळाडूंसाठी पारितोषिक रक्कम वाढवली, क्रीडा विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय बघा, राज्यातील आणखी एकशे चार I T I संस्थांचे नामकरण, कौशल्य विभाग. त्यानंतर बघा, संत भगवान बाबा ऊसतोड कामगारांना अपघात विमा योजना राबविणार, सामाजिक न्याय विभाग. त्यानंतर बघा, लहान जलविद्युत प्रकल्पांसाठी बांधा वापरा हस्तांतरण धोरण, जलसंपदा विभाग. त्यानंतर बघा, कोकण पुणे विभागासाठी राज्य आपत्ती प्रतिसाद दलाच्या दोन कंपन्या, मदत व पुनर्वसन विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, महाराष्ट्र आरोग्य विद्यापीठात सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना, वैद्यकीय विभाग. त्यानंतर बघा, राज्यात आरोग्य क्षेत्रात उत्कृष्टता केंद्र स्थापन करणे, वैद्यकीय विभाग. त्यानंतर बघा, जैन समाजासाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ, अल्पसंख्याक विभाग. त्यानंतर बघा, महाराष्ट्र भूजलाशयीन मच्छीमार कल्याणकारी महामंडळ, पटून विभाग. त्यानंतर बघा, आजरा तालुक्यातील वेळवटी गवसे घाटरवाडी बंदिस्त पाईपलाईन टाकणार, मृद व जलसंधारण विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा आणि महत्त्वाचा निर्णय बघा, बंजारा लम्हान तांड्यात ग्रामपंचायतीसाठी लोकसंख्येची अट शिथिल, ग्रामविकास विभाग. त्यानंतर बघा, कागल येथील सागवानमध्ये नवीन शासकीय होमिओपॅथी महाविद्यालय, वैद्यकीय शिक्षण विभाग. त्यानंतरचा सर्वात मोठा निर्णय, महाराष्ट्र सागरी मच्छीमार कल्याणकारी महामंडळ स्थापन करणार, मत्स्य विभाग. त्यानंतर बघा, कुडाळ तालुक्यातील डोंगरेवाडीत साठवण तलाव, मृद व जलसंधारण विभाग. त्यानंतर बघा, बारी तेली हिंदू खाटीक लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळे, इतर मागासवर्ग विभाग. त्यानंतर बघा, गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार योजना कायमस्वरूपी राबविणार, सव्वीसशे चार कोटीस मान्यता, मृद व जलसंधारण विभाग. त्यानंतर बघा, राज्यात हरित एकात्मिक डेटा सेंटर पार्क स्थापन करणार, एक लाख साठ हजार कोटींची गुंतवणूक अपेक्षित. त्यानंतर बघा, उच्च तंत्रज्ञानावरील अतिविशाल प्रकल्प योजनेत सुधारणा, अधिकाधिक प्रकल्पांना प्रोत्साहन, उद्योग विभाग. त्यानंतर बघा, राळेगण सिद्धी येथील उपसा सिंचन योजनेचे समीक्षीकरण, मृद व जलसंधारण विभाग. त्यानंतर बघा, शिरोळा तालुक्यातील गावांमध्ये भूमिगत चर योजना राबविणार, जलसंपदा विभाग. त्यानंतर बघा, बौद्ध समाजातील सांस्कृतिक शैक्षणिक संस्थांना दहा लाखापर्यंत अनुदान योजना, अल्पसंख्याक विकास विभाग. त्यानंतर बघा, सोलापूर ते मुंबई हवाई मार्गासाठी व्हायबिलिटी गॅप फंडिंग देणार, विमानचालक विभाग. त्यानंतर बघा, वैद्यकीय अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाप्रमाणे व्यवसायरोध भत्ता देणार, सार्वजनिक आरोग्य विभाग. त्यानंतर बघा, डेक्कन कॉलेज गोखले संस्था टिळक महाराष्ट्रमधील कंप कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना. त्यानंतर बघा, वडाळा सॉल्ट पॅनमधील भूखंड शैक्षणिक कारणासाठी. त्यानंतर बघा, रमाई आवास शबरी आवास योजनेतील घरकुल.